राज्यात विधानसभा निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता असल्याने देशातील सर्व मोठे नेते आता हळूहळू आपल्या महाराष्ट्रात लक्ष घालू लागले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात अमित शहा महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. तर आता ऑक्टोबरच्या चार तारखेला rahul gandhi kolhapur दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते कसबा बावडा येथील भगव्या चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे अनावरण करणार आहेत आणि त्यानंतर संविधान संमेलनाला हजेरी लावणार आहेत. rahul gandhi यांच्या या दौऱ्याने काँग्रेसला जिल्ह्यात मोठी संधी असल्याचं बोललं जात आहे. rahul gandhi यांचा दौरा आणि त्यातील समीकरणे. सध्या congress हा जिल्ह्यातील सर्वात मोठा पक्ष असून पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि kolhapurचे माजी पालकमंत्री satej patil हे काँग्रेसचे नेतृत्व करत आहेत. त्यांनी संपूर्ण जिल्ह्यात काँग्रेसचे जाळे विणले असून ते जास्तीत जास्त जागा लढण्यास इच्छुक आहेत. congress सध्या kolhapur उत्तर, kolhapur दक्षिण, करवीर आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. तर इचलकरंजी, शिरोळ, राधानगरी भुदरगड आणि चंदगड मतदारसंघात मोठी ताकद असून त्यापैकी तीन जागा काँग्रेसला मिळावे यासाठी congress मोठ्या प्रमाणात प्रयत्न करताना दिसून येत आहे. अमित शहांच्या दौऱ्यात इचलकरंजीचे विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने भाजपचे नेते आणि माजी आमदार सुरेश हळवणकर नाराज असल्याची चर्चा इचलकरंजी परिसरात होत आहे. महायुतीमधून उमेदवारी मिळणार नसल्याने आणि महाविकास आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला मिळण्याची सर्वाधिक शक्यता असल्याने सुरेश हळवणकर हे इचलकरंजीमधून काँग्रेसच्या उमेदवारीचा शब्द मिळाल्यास rahul gandhi यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच चंदगड विधानसभा मतदारसंघातून राजेश पाटील, शिवाजीराव पाटील आणि संग्रामसिंह कुपेकर महाविकास आघाडीच्या संपर्कात असल्याचे बोलले जात आहे. यांच्यापैकी शिवाजीराव पाटील हे काँग्रेसला जागा मिळणार असेल तर काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊ शकतात असं बोललं जात आहे. त्याचबरोबर महायुतीमधील अनेक नेते हे काँग्रेसमध्ये satej patil यांच्यासोबत जाण्यास इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. त्यातील बहुतांशी नेते हे rahul gandhiंच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, rahul gandhiंच्या या दौऱ्याने महायुतीला मोठे भगदाड पडेल का? कोणकोणते नेते महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतील असं तुम्हाला वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या vishay haard या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.